नमस्कार मंडळी, हरिओम, जय हरी विठ्ठल. आज आपण एक अत्यंत दिव्य आणि पवित्र अशी कथा ऐकणार आहोत. संतश्रेष्ठ, ज्ञानयोगी आणि महाराष्ट्रातील संत परंपरेचे तेजस्वी दीपस्तंभ म्हणजेच आपले संत ज्ञानेश्वर माऊली Maharaj यांची. त्यांचं आयुष्य फक्त 21 वर्षाचं होतं, पण त्यांच्या या छोट्याशा जीवनामध्ये त्यांनी जी क्रांती घडवली आहे ते शेकडो वर्षानंतरही लाखो भक्तांच्या मनात अखंड पेटत चाललेली आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांचा जन्म 1275 साली पैठणजवळील आपेगाव येथे झाला होता. त्यांचे वडील विठ्ठलपंत कुलकर्णी हे मूळचे आळंदी गावचे आहेत. ते पुण्यश्लोक पंढरपूर विठोबाचे भक्त आहेत आणि आई म्हणजेच रुक्मिणीबाई तीही संतवृत्तीची आणि अतिशय शुद्ध अंतःकरणाची स्त्री होती. विठ्ठलपंतांनी आपला कुटुंबाचा त्याग करून संन्यास घेतला होता. ते काशीला गेले, परंतु त्यांचे गुरु त्यांना म्हणाले, तू आपल्या पत्नीला परत घेऊन जा आणि संसार धर्म पाळ. विठ्ठलपंत परत आले, पण समाजाने त्यांना संन्यास मोडला म्हणून बहिष्कार केला. या बहिष्काराचा परिणाम म्हणजे चारही भावंडांना म्हणजेच निवृत्ती, ज्ञानेश्वर, सोपान आणि मुक्ताबाई शिक्षणाचा, संस्काराचा आणि समाजाच्या सानिध्याचा हक्क त्यांनी नाकारला होता. ते शाळेत जाऊ शकत नव्हते. त्यांना वेद शिकण्याची किंवा शिकवण्याची परवानगी नव्हती. त्यासोबतच आई वडिलांनी त्यांचं मनोधैर्य टिकवून ठेवलं होतं. परंतु शेवटी त्यांनी पैठणच्या ब्राह्मणाकडे अर्ज केला, या मुलांना वेदा वेदा शेवटी त्यांनी पैठणच्या ब्राह्मणांकडे एक अर्ज केला की या मुलांना वेद धर्माचे जे शिक्षण आहे त्याची शिक्षण. शेवटी त्यांनी पैठणच्या ब्राह्मणाकडे अर्ज केला, या मुलांना वैद्याचे शिक्षण आहे त्याची मिळवण्याची संधी द्या, पण समाजाने तोही नाकारला. ते उपेक्षेने खचून न जाता चार भावंडांनाही घरात तपश्चर्या, ध्यान, अध्यात्म, अभ्यास हे सर्व गोष्टी त्यांनी शिकवायला आणि साधायला सुरुवात केली. ज्ञानेश्वरांचे थोरले भाऊ म्हणजेच निवृत्तीनाथ हे नाथ संप्रदायाचे त्यांना गुणज्ञान मिळाले होते. निवृत्तीनाथ हे स्वतःच गहिनीनाथांचे शिष्य होते. नाथ संप्रदायातील ते एक महान सिद्धयोगी होते. ज्ञानेश्वरांनी अल्पशा म्हणजे छोट्याशा वयातच आत्मज्ञान प्राप्त केले. त्यांनी वेद, त्यासोबत भगवद्गीता, तत्वज्ञान यांचा संपूर्ण अभ्यास केला. परंतु त्यांच्या जीवनाचा, ज्ञानाचा उद्देश फक्त स्वतःसाठी नव्हता, तो संपूर्ण समाजासाठी होता. त्यासाठीच त्यांनी ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ हा अवघ्या 15व्या वर्षी लिहिला होता. यालाच भगवद्गीतेवरील भाष्य म्हणजेच ज्ञानेश्वरी म्हणतात. ही केवळ भाषांतर नव्हते, हे एक अद्वैत तत्वज्ञानाची, भक्तीची आणि करुणेची साक्षात धारा होती. या ग्रंथांमध्ये 18 अध्याय आहेत, जे सुमारे 9000 ओव्या आहेत. त्यांनी संस्कृतचं अवघड ज्ञान मराठीत लोकांसाठी आणलं, जेणेकरून सामान्य माणूसही भगवद्गीतेचं सार समजू शकेल.
उदाहरणार्थ ते म्हणतात, काय म्हणावे भगवंतासी ठाव नाही मज, जे जे भेटे ते ते पहावे, बाळासारखे वागावे. ही ओवी म्हणजेच भक्तीचा कळस आहे. एकेवेळी चांगदेव नामक एक हजारो वर्ष तपस्वी करणारा एक योगपुरुष होता. त्याने ज्ञानेश्वराचं नाव ऐकून आपल्या योगशक्तीचा गर्व दाखवण्यासाठी ते वाघावर बसून आणि सापाची दोरी बांधून ते आळंदीला आले. ज्ञानोबा आणि त्यांची भावंड एका भिंतीवर बसून काही चर्चा करत होतात. चांगदेव येतो आणि आपली शक्ती दाखवतो. तेव्हा dhnaneshwar भिंतीलाच चालायला सांगतात. हे पाहून भिंत चालते. तेच पाहून चांगदेव स्तंभित होतो. त्याचा गर्व सगळा गळून पडतो. तो ज्ञानेश्वरांच्या चरणी नतमस्तक होतो त्यांनी आणि त्यांनाच तो आपला गुरु मानतो. ज्ञानेश्वरांनी त्याला चांगदेव पासष्टी म्हणजेच 65 ओव्या लिहून आत्मज्ञान दिलं आहे. ज्ञानेश्वरांनी फक्त अध्यात्मच नाही तर समाज सुधारणेसाठीही कार्य केलं आहे. ते म्हणतात, जातपात, वर्ण, भेदभाव काहीही असो, सगळ्यात परमेश्वर आहे. भक्तीचा मार्ग सगळ्यांसाठीच खुला आहे. त्यासाठी त्यांनी काही लोकांना सांगितलं की संस्कृत शब्द न कळता भगवंत सापडत नाही, मंत्राशिवाय मोक्ष मिळत नाही, हे चुकीचं आहे. फक्त प्रेम, नामस्मरण आणि सेवा करा, हाच खरा मार्ग आहे. त्यामुळेच ज्ञानेश्वरांनी आत्म्याची समता, भक्तीची उंची आणि लोकहिताचा मार्ग सांगितला आहे. dhnaneshwar माऊलींचे अनेक देखील ग्रंथ आहेत, जसे की अमृतानुभव हे अध्यात्मावर आधारित आहे. अद्वैत तत्वज्ञान स्पष्ट करणारा असा एक ग्रंथ आहे. त्यासोबत चांगदेव पासष्टी आणि असे अनेक अभंग आहेत किंवा भक्तिपर ओव्या आहेत जे आजही वारकऱ्यांच्या ओठांवर असतात. dhnaneshwar माऊलींचं जीवनकार्य हे खूप कमी वयातच पूर्ण झालं होतं. म्हणजेच अवघ्या 21व्या वर्षी म्हणजेच 1296 साली त्यांनी आळंदी येथे समाधी घेतली. मी आता देह ठेवून समाधीत जात आहे, माझं कार्य पुढे चालूच राहील असं म्हणून त्यांनी समाधी घेतली आहे. ते समाधीत जिवंत शरीराने गेले. त्यांची समाधी आजही आळंदीत आहे. लाखो भक्त ते श्रद्धास्थान म्हणून ओळखतात आणि त्या ठिकाणी भेट घेतात. आजही प्रत्येक वर्षी आषाढी वारीला आळंदीहून पंढरपुरापर्यंत त्यांच्या पादुकांची पालखी निघते. ज्ञानोबा माऊली तुकारामचा जयघोष करत हजारो भाविक भक्त वारकरी विठोबाच्या दर्शनासाठी चालत जातात. त्यांच्या ओव्या, त्यांचं कार्य, त्यांची शिकवण संत एकनाथ, त्यासोबत संत तुकाराम Maharaj, संत नामदेव Maharaj यांच्याद्वारे पुढे गेलेलं आहे. ज्ञानोबा माऊली म्हणजे परमात्म्याशी एकरूप झालेला जीव आहे, शुद्ध शक्तीचा धारा आहे आणि ज्ञानाचा अग्निसंगमच आहे. प्रेम हेच माझं शास्त्र, सेवा हेच माझं साधन आणि संपूर्ण विश्व हेच माझं मंदिर असे ते म्हणतात. त्यांचं जीवन म्हणजे नम्रतेचं, करुणेचं आणि भक्तीचं, त्यासोबतच ज्ञानाचं एक अमृतकुंभच आहे. तुम्हाला माहिती जर आवडली असल्यास तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या परिवारामध्ये शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही या भक्तिमय परिवाराचा एक सदस्य व्हा. धन्यवाद मंडळी.